नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm मध्ये. तर मित्रांनो, आज या कंटेंट आणि थंबनेल मग तुम्हाला समजत असेल आज आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्ही बॅक साईडला बघू शकताय कोकणातलं वातावरण कशा प्रकारे आता आहे. आज मित्रांनो 17 तारीख आहे आणि तुम्ही मागे बघू शकता किती हिरवळ वातावरण आहे आणि आपण आपल्या काजूच्या बागेत आहोत. तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, जे लोक आपली गेल्या वर्षीपासून जर व्हिडिओ बनवतात बघतायत, म्हणजेच आपला चॅनल ओपन केल्यापासून, तर त्यांनी आपली गेल्या वर्षीची व्हिडिओ बघितली असेल ज्यामध्ये आपण आपल्या घरीच आंबा आणि काजूची रोपं तयार केली होती. तर मित्रांनो, ते आपण घराच्या बाजूला ठेवली होती. तर ह्या वर्षी आपण ती लावणार आहोत. तर तुम्ही मागे बघू शकताय इकडे आंब्याची रोपं आहेत. तसेच मित्रांनो, काल म्हटलं आदल्या दिवशी आपण व्हिडिओ करायला मिळाले नाही, कारण आपण कालसुद्धा आपण मित्रांनो 20 ते 25 झाडं लावली होती, पण काही काल थोडं पाऊस असल्यामुळे व्हिडिओ बनवला नाही. तर मित्रांनो, आज वातावरण थोडा ठीक आहे तर आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा आपल्या गावी किंवा तुमची जिथे जमीन असेल तिथे थोडीफार झाडं लावा, जेणेकरून याचा फायदा आपल्या येणाऱ्या पिढीला किंवा आपल्या पिढीलासुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, आत्ता खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढत चाललेलं आहे आणि याचे दुष्परिणाम काय होतात हे तुम्हाला सुद्धा चांगलं समजलं असेल. अचानक कधीही पाऊस पडतो, कधीही ऊन पडतो, कधी थंडीचं वातावरण येतं. त्यामुळं हे सर्व प्रदूषणाचे दुष्परिणाम आहेत. आणि मित्रांनो, ऑक्सिजनची कमतरता झाडांमुळे भासत असते. तर गावच्या ठिकाणी ह्याचा खूप कमी प्रमाणात जाणवतं, पण शहरामध्ये मित्रांनो याचा खूप साईड इफेक्ट तुम्हाला माहिती पडला असेल, किती प्रमाणात प्रदूषण वाढलेलं आहे. तर तुम्हाला एक मित्रांनो विनंती करतो मी, तर प्लीज तुम्हीसुद्धा किमान 1 ते 2 तरी झाडं लावा आणि त्यांची निगा राखा, जेणेकरून याचा फायदा मित्रांनो येणाऱ्या पिढीला होईल. तसेच मित्रांनो, अशी झाडं लावा जी तुम्हाला तुमच्या फ्युचरमध्ये कामाला येतील, म्हणजेच आंबा, काजू किंवा इतर झाडं आहेत, पेरूची, फणसाची, जांभूळ किंवा आयुर्वेदिक झाडं तुम्ही आपल्या आजूबाजूला लावू शकता, जेणेकरून ह्याचा फायदासुद्धा मित्रांनो होऊ शकते आणि त्याच्यापासून इन्कमसुद्धा तुम्हाला मिळेल. अशी झाडं तुम्ही लावू शकता किंवा तुमच्या आवडीची पण तुम्ही झाडं लावू शकता. तर मित्रांनो, आज आपण एक 10 ते 15 झाडं लावणार आहोत आणि काल आपण एक 20 ते 25 झाडं लावली होती. तर तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे लावणार आहोत ते. तर तुम्हाला एक दाखवते शॉर्टमध्ये मी. तुम्ही बघू शकता ही आपली पूर्णपणे काजूची झाडं आहेत इकडे. तर इकडे थोडी झाडी झालेली आहे बघा. आता ते आपण एक आंब्याचं झाड लावलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या नेक्स्ट वर्षी आपण नेक्स्ट इयर हे जरा मोठं झाल्यानंतर आपण ह्याला कलमाची खोटी करणार आहोत.
हापूस आंब्याची. अशीच मित्रांनो आपण त्या साईडला सुद्धा आपण झाडं लावणार आहोत. तुम्हाला एक दाखवतो मित्रांनो, त्या साईडला तुम्ही बघा, तिकडे तुम्ही एक आंबा बघू शकताय. ह्याच्यावर पण मित्रांनो आपण आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ टाकलेला आहे. तर मित्रांनो 3 प्रकारच्या खुट्या त्याला आहेत, हापूस आंबा, लोणचा आंबा आणि तोतापुरी, असं मी 3 प्रकारचे त्याला आपण खुट्या मारलेल्या आहेत. त्याचीसुद्धा तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनल बघितले असाल. तर चला मित्रांनो, आता जी झाडं आहेत ते आपण लावूया. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावणार आहोत ते. तर हे बघा, आपण घरीच कलम तयार केले होते या पिशव्यांमध्ये. तर आता आपण लावणार आहोत. तर हे बघा, ही पिशवी पहिली साईडून फाडून घ्यायची आणि हे आपण मग खड्ड्यात टाकणार आहोत. तर आता तुम्ही खड्ड्यामध्ये झाडं लावताना शेणखत सुद्धा मित्र टाकू शकता किंवा गांडूळ खत टाकू शकता, जेणेकरून याचा फायदा मित्र चांगला होऊ शकतो. पिशवी आहे ते खड्ड्यातून बाहेर काढायची आणि मित्रांनो झाड लावायचं आहे. तर या साईडला मित्र डुक्कर, ससे किंवा आपली गावातली किंवा आजूबाजूच्या गावातली गुरं येतात, तर त्यांच्यापासून मित्रांनो याचं संरक्षण करायचं आहे. तर फक्त झाड लावून मित्रांनो काही फायदा नाही, त्याची निगासुद्धा आपल्याला राखली पाहिजे आणि ते झाड मोठं होईपर्यंत त्याचा सांभाळसुद्धा केला पाहिजे. तर तुम्ही सुद्धा झाडं लावा मित्रांनो प्लीज. तर काही आता खाली पडले तर ह्याला आपण सपोर्ट देऊन असं स्थिर उभं करणार आहोत. ते आपण नंतर करू, पुन्हा झाडं लावून झाल्याच्या नंतर. चला आपण आता पुढचं झाड लावूया. म्हणजे आंब्याची झाडं लावून झालेले आहेत, तर आता आपण काजू झाडं लावतोय. तर मागे बघू शकता आपण काजू झाड लावलेलं आहे. आणि आता जिथे मोकळी जागा मिळेल आपल्याला, तर तुम्ही सर्व बॅक साईडला बघू शकता, इकडे सर्वीकडेच काजूची आणि ह्याची झाडं आहेत. त्यामुळे जिथे मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आपण झाडं लावतोय, जेणेकरून ते मोठी झाल्याच्या नंतर बाकीच्या काजूंनासुद्धा त्याचा त्रास होता कामा नये आणि ही छोटी रोपं आहेत ती वाढ होण्यासाठी त्यांना सुद्धा चांगली मदत होईल. त्यासाठी आपण मित्रांनो मोकळ्या ठिकाणी झाडं लावणार आहोत. तर बघा आता दाखवतो तुम्हाला, हा इथे झाड तुम्ही बघताय, हा बघा हा एक झाड आहे. आता हा आपण लावणार आहोत तिकडे. तर आता आपण टोटल एक आता आज 15 झाडं लावलेली आहेत आणि काल आपण एक 20 झाडं लावली होती. टोटल मित्रांनो आपण एक 35 झाडं लावलेली आहेत 2 दिवसामध्ये. तर आता आपण झाडं लावून झालेले आहेत आणि आता वाजले 6. तर आता आपण जातोय घरी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा आणि मित्रांनो तुम्ही कोणतं झाड लावणार आहात हे सुद्धा मित्रांनो कमेंट करून सांगा.
प्लीज तुम्हाला मित्रांनो परत रिक्वेस्ट करतो, एक तरी झाड, किमान एक तरी झाड लावा आणि तिचा संगोपन करा. धन्यवाद.